गोकुळाष्टमी अर्थात दहीहंडी हा महाराष्ट्राच्या संस्कृतीचा अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या उत्सवात राज्यातील हजारो युवक आणि युवती गोविंदा म्हणून थरावर थर रचत हंडी फोडण्यासाठी सहभागी होतात. मात्र गेल्या काही वर्षात सरावादरम्यान आणि प्रत्यक्ष उत्सवाच्या दिवशी अनेक अपघात घडले असून अनेक गोविंदांना दुखापतींचा सामना करावा लागतोय. गोविंदांच्या सुरक्षिततेसाठी आणि त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने विमा संरक्षण मिळावं म्हणून परिवहन मंत्री प्रताप सरनाईक आणि युवा कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मागणी केली होती आणि आता या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देत यंदा राज्यातील सुमारे १.५ लाख गोविंदांना गोविंदा समन्वय समिती या नियोजन समितीच्या माध्यमातून ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीचे विमा संरक्षण देण्यात येणार आहे. ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीने सादर केलेला प्रत्येक गोविंदाकरिता रु. 75/- दर क्रीडा विभागातर्फे मान्य करण्यात आला असून त्यानुसार विमा हप्त्याची रक्कम विमा कंपनीला अदा करण्यासाठी राज्य क्रीडा विकास निधीतून १,१२,५०,००० इतकी रक्कम उपसंचालक, क्रीडा व युवक सेवा, mumbai विभाग, mumbai यांच्या खात्यात वर्ग करण्यात आली आहे. युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी सांगितले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी गोविंदांसाठी आवश्यक असलेली विमा कवच योजना तातडीने मंजूर करून दिल्याबद्दल राज्यभरातील लाखो गोविंदांनी त्यांचे आभार व्यक्त केले आहे. गेल्या वर्षी 1,25,000 गोविंदांना विमा संरक्षण देण्यात आलं होतं. मात्र काही गोविंदा त्यापासून वंचित राहिले होते. यंदा ही त्रुटी दूर करत विमा कवचाची मर्यादा वाढवून 1.5 लाख गोविंदांपर्यंत हे संरक्षण कवच पोहोचले जाणार आहे.